नमस्कार, मी मानसी. महाराष्ट्र जनशक्ती चॅनलमध्ये आपलं स्वागत. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. रोह्यात राष्ट्रवादीला जबर धक्का, शिल्पाताई धोत्रे शिवसेनेत दाखल, नगराध्यक्ष उमेदवारीची घोषणा, राजकीय घडामोडींना वेग. भाजपला धक्का, ओबीसी अध्यक्षांचा प्रवेश, अमित विलणकर एकशे पन्नास कार्यकर्त्यांसह उबाठात. शिवसेनेला शहरात मोठं बळ मिळालं, बाळ मानेंच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन. दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना सायकल वाटप, रोटरी क्लब ऑफ रोहाचा स्तुत्य उपक्रम, शालेय विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद, शिक्षणाला गती देणारं मदत कार्य. आणि मुरुड जंजिरा निवडणूक, राजकीय वातावरण तापलं, राष्ट्रवादी विरुद्ध शिंदे गट थेट लढत, दळवींच्या बालेकिल्ल्यात तटकरे यांची रणनीती, आराधना दांडेकर मैदानात लक्षवेधी संघर्ष. आता पाहूयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात आज एका मोठ्या राजकीय घडामोडीनं खळबळ माजवून दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला असून पक्षाच्या माजी उपनगराध्यक्ष आणि ज्येष्ठ नेत्या शिल्पाताई धोत्रे यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत त्यांचे पती आणि खासदार सुनील तटकरे यांचे खंदे समर्थक मानले जाणारे अशोक धोत्रे यांनीही शिवसेनेत प्रवेश केलाय. या पक्षप्रवेश सोहळ्याला राज्याचे मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी उपस्थित होते. शिल्पाताई धोत्रे या रोहा नगर परिषदेच्या माजी उपनगराध्यक्ष, नगरसेविका आणि सभापती म्हणून कार्यरत होत्या. प्रशासनाचा दांडगा अनुभव आणि समाजात मजबूत पकड असलेल्या शिल्पाताईंच्या पक्ष बदलामुळे रोह्याच्या राजकारणात मोठे बदल घडण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रवेशानंतर तात्काळ मंत्री गोगावले यांनी शिल्पाताई धोत्रे यांच्या नावाची शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून अधिकृत घोषणा केली. यावेळी माजी नगराध्यक्ष लालता शेठ कुशवाह यांनीही शिवसेनेत प्रवेश केल्याने राष्ट्रवादीला आणखी एक धक्का बसलाय. या राजकीय उलथापालथीने रोह्यातील आगामी निवडणुकीचं चित्र बदलणार असल्याचं चित्र स्पष्ट आहे.
मी पहिला अशोक शेठ धोत्रे, आकाश धोत्रे, आमच्या शिल्पाताई धोत्रे आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते यांचं पहिल्या प्रथम मनापासून सहर्ष स्वागत करतो या रोहे नगरीमध्ये. आम्हाला जे काय अपेक्षित होतं की येणारी दोन तारखेची नगरपालिकेची निवडणूक आणि त्याच्या या पूर्वसंध्येला आज जो हा धोत्रे कुटुंब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा जो पक्षप्रवेश होतोय तो येणाऱ्या दोन तारखेला निवडणूक झाली, तीन तारखेला रोह्यामध्ये काय चमत्कार होणार आहे हे आपल्याला आजच कळलं असेल. आमच्या शिल्पाताई धोत्रेंना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी आता आम्ही जाहीर करतोय. ज्यांची काय आतापर्यंतची काय घराणेशाही म्हणून ते काय दाखवत होते त्याच्या विरोधातला हा उठाव आहे असं म्हटलं तर काय मला वाटत नाही वावगं ठरेल असं.
कारण जनतेला पण कधी नाही कधीतरी बदल हवा असतो आणि तो रोहा बदलतोय हे आमच्या तालुका प्रमुखांचं जे काही ब्रीद वाक्य आहे ते मला वाटतं आता खरं ठरत चाललेलं आहे.
पेण तालुक्यातील श्रीगाव आणि मेढेखार येथील अनेक वर्षांपासून रखडलेल्या रस्त्याच्या कामाचा अखेर शुभारंभ झालाय. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली आणि आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली काम सुरू झालंय. या प्रसंगी रायगड जिल्हा परिषदेच्या सदस्यपदाच्या उमेदवार रसिकाताई केणी देखील उपस्थित होत्या. वर्षानुवर्ष शेकापची सत्ता असतानाही श्रीगाव आणि मेठेघार येथील रस्ता दुर्लक्षित राहिल्याने ग्रामस्थ नाराज होते. केवळ भूलथापांना कंटाळलेल्या ग्रामस्थांनी आता शिवसेनेला पाठिंबा दर्शवलाय. श्रीगाव ग्रामपंचायत विभागातील बस स्थानक ते मुस्लिम मोहल्ला आणि सुकटणे ते पीरबाबा पर्यंतच्या रस्त्याचं काम हाती घेण्यात आलंय. राजाभाई केणी आणि रसिकाताई केणी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी बोलताना राजाभाई केणी यांनी सांगितलं की शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि विकास कामे खेडोपाडी पोहोचवत आहे. आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करत आहेत. जिल्हा परिषद मतदारसंघातील नऊ ग्रामपंचायतीचा कायापालट करण्याची ग्वाही त्यांनी दिली. या विकास कामांमुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय.
भाकरवड येथील डांबरीकरणाचा रस्ता आज ह्या परिसरातील कुर्डू जिल्हा परिषद नवीन झालेला आंबेपूर आंबेपूर मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र शेठ दळवी, आमचे शिवसेनेचे नेते छोटम शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक प्रकारचा निधी आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी आणलेला आहे आणि त्याचा उपयोग खेडे खेडेपाड्यातील प्रत्येक गावामध्ये विकास निधी पोचवून गावाचा विकास कसा होईल यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. या श्रीगाव ग्रामपंचायत हद्दीत रखडलेला जो विकास आहे तो विकास आम्ही करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत आणि त्या रस्त्या रस्त्याच्या कामाला सुरुवात केलेला आहे. बीबीएम झालेला आहे, आजपासून कार्पेट सुरू होईल आणि हे तिन्ही रस्ते या चार दिवसामध्ये पूर्ण होऊन या श्रीगाव ग्रामपंचायत हद्दीतील जी लोकांची समस्या होती ती दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
जे खूप वर्षापासूनचं स्वप्न होतं की आमच्या मेढेखार गावातील हा रस्ता जो खूप खराब झालेला आहे, खूप म्हणजे सात वर्षापूर्वी आपल्या गावातील हा रस्ता आमदारांनीच केला होता, त्याला आम्ही काँग्रेसमध्ये होतो, त्याला ती सुद्धा कृपा आमच्या राजाभाईंचीच होती. आज एक वर्षापूर्वी हा रस्ता खराब झाल्यानंतर शेका पक्षाचे पुढारी आमच्याकडे बोटं दाखवत होती, आमदार तुमचा आहे, रस्ता कधी करणार, रस्त्यावरून आम्ही काय हेलिकॉप्टरमधून जाऊ का, गाड्या जाऊ शकत नाहीत. त्यादिवशी मी त्यांना चार दिवसापूर्वी शब्द दिला, म्हणजे बोललेला आहे की आमच्या शिवसेनेची जेवढी जबाबदारी होती तेवढी तुमच्या शेका पक्षाची सुद्धा जबाबदारी होती. कारण वर्षानुवर्षे ह्या गावामध्ये या संपूर्ण ग्रामपंचायतमध्ये नव्हे तर जिल्हा परिषदमध्ये वर्षानुवर्षे ज्यांनी सत्ता भोगली, ज्यांनी आमदारपद भोगले, ती लोकं काय करतात, ते फक्त लोकांकडे बोटं दाखवण्यापेक्षा आपल्या जिम्मेदारीपासून तुम्ही लांब भटकू नका. कारण आतापर्यंत तुम्ही तेच केलं, लोकांकडे फक्त बोटं दाखवलीत, तुम्ही काय करताय, तुम्ही करत काय करताय. आज आम्ही त्यांना दाखवतोय की आम्ही करतोय, फक्त बोलून दाखवत नाही, आम्ही प्रत्यक्ष काम करून दाखवतोय.
बातमी आहे शहरातील राजकीय वर्तुळातून. भाजपला मोठा धक्का देत भाजप ओबीसी शहराध्यक्ष अमित विलणकर यांनी तब्बल एकशे पन्नास कार्यकर्त्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केलाय. या मोठ्या शक्ती प्रदर्शनामुळे शहरातील राजकीय समीकरणं बदलली असून शिवसेनेच्या संघटनात्मक बळाला एक नवी आणि महत्त्वपूर्ण भर पडली आहे. पक्षाचे उपनेते आणि माजी आमदार बाळ माने, तालुकाध्यक्ष शेखर घोसाळे, माजी शहर प्रमुख प्रमोद शेरे, शहराध्यक्ष प्रशांत साळुंखे यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. सर्वांनी मिळून अमित विलणकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं शिवबंधन बांधून उत्साहात स्वागत केलंय. घोषणाबाजी आणि जल्लोषाने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. या प्रसंगी बोलताना उपनेते बाळ माने यांनी नवीन प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलंय. जनतेच्या प्रश्नांसाठी, स्थानिक विकासासाठी आणि न्यायाच्या लढ्यासाठी एकजुटीने काम करण्याची हीच वेळ असल्याचं त्यांनी सांगितलंय. शिवसेनेच्या विचारधारेबद्दल मार्गदर्शन करत त्यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या सामूहिक प्रवेशामुळे शहरात शिवसेनेला नवीन नेतृत्वाला बळ मिळाल्याचं स्पष्ट झालंय. शहर विकास, सामाजिक प्रश्न आणि नागरिकांच्या हक्कासाठी नव्या जोमाने काम करण्याचा निर्धार नव्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या प्रवेशामुळे शहरातील शिवसेना संघटना अधिक सक्षम, उत्साही आणि सज्ज झाली आहे.
गेली पंचवीस वर्ष सन दोन हजारपासून ह्याच घराच्या ह्याच पायरीवरती सन्माननीय बाळासाहेब मानेंच्या नेतृत्वाखाली मी भारतीय जनता पक्षात तेव्हा प्रवेश केला होता. तदनंतर आजपर्यंत मी भारतीय जनता पक्षाचं प्रामाणिकपणे, अत्यंत मेहनतीने, सचोटीने काम केलं. ते निव्वळ बाळासाहेबांकडे बघून, त्यांचे आदर्श बघून मी भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेला काम करून केलं. परंतु पंचवीस वर्ष काम करत असताना मी जबाबदारीनं सांगतो, साहेबही त्याचे साक्षीदार आहेत, कधी आम्ही कुठच्याही प्रकारचं एकही रुपयाचं कुठचं कॉन्ट्रॅक्ट, कंत्राट, कुठचं रेशन दुकान, कुठचं रॉकेल, कधीही कुठचा लाभार्थी झालो नाही. प्रामाणिकपणे आमच्या आईनं माझ्या जे काय आदर्श आम्हाला दिले, माझ्या सर्व भावानी, माझ्या माझ्या विलणकर कुटुंबाने जे काय आदर्श दिले तेच राखून आम्ही डोळ्यासमोर चाललो. कधी बेईमानी केली नाही, बदनामी केली नाही कोणाची, प्रामाणिकपणे काम करत राहिलो. कधी कुठचा फायदा मिळेल का, अपेक्षा मिळेल का, कुठचं पद मिळेल का हे न बघताना काम केलं. परंतु तेव्हाची भारतीय जनता पक्ष आणि आताचा भारतीय जनता पक्ष हा पूर्णपणे आताचा पक्ष व्यावहारिक झाला. म्हणून आज मी त्यांच्या विचारधारेला आणि सन्मान्य वंदनीय बाळासाहेब, आदरणीय बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे ह्या सर्व साहेबांच्या वतीनं आज मी ह्या पक्षात प्रवेश केला आहे. आमचे ज्येष्ठ आणि माझे सर्वात जुने कार्य, माझे मार्गदर्शक प्रमोदजी शेरी साहेब तेव्हाही माझ्याबरोबर होते आणि आज उद्या आज पुन्हा परत एकदा त्यांच्या छत्रछायाखाली आलो आहे. मला कोणाही कुठचाही माझा पदाधिकारी मला वाऱ्यावर सोडणार नाही याची मला खात्री आहे.
नवी मुंबईत सीएनजीची मोठी टंचाई निर्माण झाली आहे. काल रात्रीपासून शहरातील बहुतांश सीएनजी पंप पूर्णपणे बंद असल्याने हजारो वाहन चालकांची मोठी गैरसोय होतीये.
पाईपलाईनमध्ये झालेल्या बिघाडामुळे गॅसचा पुरवठा थांबला असून अद्यापही अनेक पंपांना गॅस मिळालेला नाहीये. यामुळे आजही सीएनजी पंप बंदच आहेत. विशेषतः रिक्षा, टॅक्सी, बस तसेच खासगी वाहनांचे चालक यामुळे प्रचंड त्रस्त आहेत. अनेकांनी रात्रीपासूनच सीएनजी भरण्यासाठी रांगा लावल्या होत्या, मात्र पंप सुरू न झाल्याने त्यांना रिकाम्या हाताने परतावं लागलंय. सकाळी कामावर जाण्यासाठी निघालेल्या अनेक वाहन चालकांनीही यामुळे अडचणींचा सामना केलाय. मिळालेल्या माहितीनुसार गॅस वितरण पाईपलाईनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने सीएनजीचा प्रवाह खंडित झालाय. परिणामी इंधनाअभावी अनेक वाहनं रस्त्यावरच थांबलीत. हा बिघाड लवकरात लवकर दूर करून सीएनजीचा पुरवठा तातडीने पूर्ववत करावा अशी मागणी वाहन चालकांकडून जोर धरतीये. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन नागरिकांना तात्काळ दिलासा द्यावा अशी अपेक्षा आहे. अलिबागसाठी महत्वाचा प्रवेशद्वार असलेल्या मांडवा जेट्टीची अवस्था सध्या अत्यंत धोकादायक बनली आहे. दररोज हजारो प्रवाशांची वर्दळ असणाऱ्या या जेट्टीचं मुख्य खांब कमजोर झालेत. अनेक ठिकाणी प्लास्टर गळून पडले असून लोखंडी सळ्या उघड्या पडल्याचं चित्र दिसतंय. जेट्टीच्या या ढासळलेल्या रचनेमुळे तिची स्थिरता धोक्यात आली असून दररोज मुंबई आणि अलिबाग दरम्यान प्रवेश करणाऱ्या हजारो चाकरमानी आणि पर्यटकांचा जीव अप्रत्यक्ष संकटात आहे. या गंभीर स्थितीमुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कोणतीही मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. हा केवळ दुरुस्तीचा प्रश्न नसून प्रवाशांच्या सुरक्षिततेचा आणि जीवघेणा धोक्याचा प्रश्न आहे. वेळेत योग्य उपाययोजना न केल्यास भविष्यात मोठ्या दुर्घटनेला सामोरे जावे लागू शकते अशी भीती स्थानिक नागरिक आणि प्रवासी व्यक्त करतायत. प्रशासनाने तात्काळ पावले उचलून मांडवा जेट्टीची दुरुस्ती करून प्रवाशांची सुरक्षा सुनिश्चित करावी अशी अपेक्षा आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक महत्त्वाची राजकीय बातमी समोर आली आहे. महायुतीचे अधिकृत नगरसेवक पदाचे उमेदवार यश खेडेकर यांनी नुकताच आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. विशेष म्हणजे अवघ्या चोवीस वर्षांचे यश खेडेकर हे या निवडणुकीतील सर्वात तरुण उमेदवार ठरलेत. त्यांच्या अर्ज दाखल करण्यावेळी मोठ्या संख्येने समर्थक उपस्थित होते, ज्यामुळे परिसरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना यश खेडेकर यांनी आपल्या प्रभागातील नागरिकांच्या सर्व समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलंय. मायबाप जनतेच्या आशीर्वादाने माझा विजय निश्चित आहे असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. खेडेकर यांच्या उमेदवारीने खेडमधील राजकारणात युवा नेतृत्वाची चर्चा सुरू झाली आहे. एका तरुण चेहऱ्याला संधी मिळाल्याने शहरातील तरुण मतदारांमध्ये सकारात्मकता दिसून येते. ही निवडणूक आता अधिकच चुरशीची होणार असल्याचे संकेत मिळत आहेत.
अ, खेड शहरामध्ये पहिल्यांदा युवा उमेदवार म्हणून तुम्ही अ, सर्वात युवा उमेदवार आहात. तुम्ही काय विजन ठेवलेलं आहे आणि जिंकण्याची तुमची किती अ, हे आहे, शक्यता आहे?
अ, नक्कीच महाराष्ट्र राज्याचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, कोकणचे भाग्यविधाते आमचे आधारस्तंभ माननीय रामदासभाई कदम, महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री आणि युवा तरुण तडफदार नेतृत्व माननीय योगेशदादा कदम, शिवसेनेचे उपनेते संजयरावजी कदम साहेब, माजी बांधकाम सभापती अण्णाजी कदम साहेब, तसेच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शशिकांतजी चव्हाण साहेब, खेड शहर शिवसेनेचे शहर प्रमुख कुंदनजी सातपुते आणि अधिक पदाधिकारी. आज सन्माननीय रामदासभाईंनी या चोवीस वर्षाच्या तरुण पोरा पोरावरती विश्वास ठेवला आहे, मुलगावरती विश्वास ठेवलेला आहे. नक्कीच मायबाप जनतेचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. येणारा काळ हा भविष्याचा काळ आहे, कारण आजच्या युगामध्ये तरुण पिढी पुढे येते, त्याच्या अनुषंगाने माझ्यावरती एक संधी दिलेली आहे. नक्कीच लोकांच्यापर्यंत पोचून ज्या कुठल्या सर्व काही अडचणी असतील त्यांचे प्रश्न सोडवायचा हा नक्कीच तरुण मुलगा मी म्हणून काम करेन.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तरुण युवा म्हणून तुम्हाला उमेदवारी जाहीर झालेली आहे. कोणती विकास कामे घेऊन लोकांसमोर निवडणुकीला जाणार आहात?
नक्कीच जे समाजामध्ये ज्या गोष्टी अपेक्षित आहेत त्या गोष्टींकडे मी जास्त भर देईन. मग शैक्षणिक क्षेत्रामधील असेल, क्रीडा क्षेत्रामधील असेल आणि अन्य ठिकाणी, सगळ्या ठिकाणी नक्कीच एक युवा तरुण म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी असेल. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या. एक महाराष्ट्र राज्याच्या माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांनी माझ्यावरती जो विश्वास ठेवला आहे हा नक्कीच सार्थ करायचा प्रयत्न करेल.
याच्या पुढचे अ, प्रचाराचे तुमचे काय अ, रणनीती असणार आहे?
नक्कीच प्रभागाच्या अनुषंगाने एक दोन दिवसामध्येच आम्ही प्रचाराला सुरुवात करू. प्रचार जोरदार असेल आणि आम्ही कदापित आव्हान कुठल्या गोष्टी समजलेलो नाही, कारण आम्हाला रामदासभाईंची दादांची शिकवण आहे की प्रत्येक येणाऱ्या संकटाला आपण कणखर म्हणून उभं राहायचं आणि असेच आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत आणि आमचा नक्कीच विजय होईल.
तुमच्या विरोधामध्ये अ, एक अनुभवी व्यक्ती आहे, त्यामुळे काय हे असेल?
आयुष्यामध्ये मोठी झाडं झाल्याच्या नंतर ती पडतात. आज एक रामदासभाईंनी जमिनीमध्ये एक बी पेरलंय आणि अंकुश उजळलंय, हे माझ्या प्रभागाचं भाग्य आहे आणि नक्कीच त्याच्यामधून माझ्या प्रभागातील लोकांना जेवढ्यात जास्त फायदा होईल ह्याचाच प्रयत्न करेन. मला कुठला अनुभव नकोय, कुठला नकोय, माझी मायबाप जनता माझ्या पाठीशी आहे, हेच निर्धार मी घेऊन पुढे पाऊल प्रत्येक टाकतोय आणि निश्चित मला खात्री आहे की माझा विजय नक्की असेल.
दुर्गम भागातील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर सायकल वाटपामुळे आनंद फुललाय. रोहा तालुक्यातील म्हसाडी, तळा तालुक्यातील बारपे आणि महागाव येथील वरदायिनी विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना रोटरी क्लब ऑफ रोहा आणि प्रेस फ्रेंड ग्रुपच्या माध्यमातून सायकलींचं वाटप करण्यात आलंय. अनेक किलोमीटर दूरवरून शाळेत येणाऱ्या या विद्यार्थ्यांना आता सायकल मिळाल्याने त्यांचा प्रवास सोपा होणार असून शिक्षणातील त्यांचं सातत्य टिकून राहील. यावेळी रोटरी क्लब ऑफ रोहाचे अध्यक्ष राजेंद्र पोकळे यांनी ग्रामीण भागातील शिक्षण आणि विद्यार्थ्यांना पाठबळ देण्याची गरज अधोरेखित केली आहे. कार्यक्रमाला भाजपचे तालुकाध्यक्ष अमित घाग, रोटरीचे सचिव जयदेव पवार यांच्यासह अनेक मान्यवर, पत्रकार आणि ग्रामस्थ उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून आयोजकांनी समाधान व्यक्त केलं. या सायकलींमुळे विद्यार्थ्यांच्या पंखांना बळ मिळेल आणि ते भविष्यात विविध क्षेत्रात आपलं योगदान देतील अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे.
आज अ, आपण ह्या शाळेला गरजू विद्यार्थ्यांसाठी सायक मसाडी शाळेत गरजू विद्यार्थ्यांसाठी सायकल वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. अ, इथल्या शाळेच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आणि राजू जाधवांनी आम्हाला अ, इथल्या लोका इथल्या मुलांची गरज अ, सांगितली, त्यानुसार अ, ह्या एरियात आपण आज जवळजवळ चौदा सायकली वाटणार आहोत. त्यापैकी मसाडी शाळेला आपण चार सायकलींचं आज अ, वितरण केलेलं आहे. गरजू विद्यार्थ्यांना इथून पुढे त्यांनी त्यांच्या शैक्षणिक जीवनात चांगली प्रगती करावी अशा शुभेच्छा देऊन आम्ही आज हा कार्यक्रम संपवतो.
सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या रोटरी क्लब ऑफ रोहा या संस्थेकडे मागील दोन तीन महिन्यापूर्वी या तला तालुक्यातील दुर्गम शाळेतील विद्यार्थ्यांसाठी सायकलींची आम्ही अपेक्षा व्यक्त केली आणि जवळपास चार ते पाच सायकली द्या असं संस्थेचे अध्यक्ष राजू शेठ कोकले यांना मी म्हणालो. त्यांनी या भागातील तीन शाळांसाठी जवळपास चौदा सायकली दिल्या. रोटरी क्लबने आपला समाजसेवेचा वारसा खरंच हा जपलेला आहे आणि ग्रामीण भागातील मुलं शाळेत शाळेकडे येण्यासाठी जवळपास आठ ते दहा किलोमीटरचा अंतर खड खडतर अंतर ते कापतात. आज ज्या विद्यार्थ्यांसाठी सायकली दिलेल्या आहेत त्यांचा खरंच हा जो येण्या जाण्याचा जो प्रवास आहे तो खूप सुखकर केलेला आहे आणि इतका सुखकर केलेला आहे की गेल्यानंतर ते अतिशय फ्रेश राहतील, अभ्यास करतील. आणि रोटरी क्लबचं मी रोहा प्रेस क्लबच्या वतीने, प्रेस फ्रेंडच्या वतीने खरंच मी आभार व्यक्त करतो.
माणगाव उपजिल्हा रुग्णालय नेहमीच रुग्णांनी गजबजलेलं असतं, मात्र सध्या या रुग्णालयातील नेत्र विभागात एक मोठी समस्या निर्माण झाली आहे, ज्यामुळे रुग्णांना प्रचंड हाल सोसावे लागत आहेत. रुग्णालयाचं कायमस्वरूपी नेत्रतज्ञ डॉक्टर शंतनू डोईफोडे यांची महाड येथे प्रतिनियुक्तीवर बदली करण्यात आली आहे. त्यामुळे माणगाव उपजिल्हा रुग्णालयात नेत्रतज्ञांअभावी डोळ्यांच्या आजारांवर उपचार घेण्यासाठी येणाऱ्या रुग्णांना उपचाराविनाच परतावं लागतंय. या गंभीर परिस्थितीवर सामाजिक कार्यकर्ते आणि ह्युमन राईट्स रिफॉर्म ऑर्गनायझेशनचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस दत्ता नाईक यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे माणगाव उपजिल्हा रुग्णालयात नेत्रतज्ञांअभावी डोळ्यांच्या आजारांवर उपचार घेण्यासाठी येणाऱ्या रुग्णांना उपचाराविनाच परतावं लागतंय. या गंभीर परिस्थितीवर सामाजिक कार्यकर्ते आणि ह्युमन राईट्स रिफॉर्म ऑर्गनायझेशनचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस दत्ता नाईक यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे.
मी दत्ता नाईक, सामाजिक कार्यकर्ता, National Human Rights Organisation Delhi, General Secretary, Maharashtra State. शल्यचिकित्सक यांच्याबरोबर आमची चर्चा होऊन नेत्र रुग्णतज्ज्ञ यांच्यासाठी आम्ही भरपूर चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर सचिन गोमसाळे, डॉक्टर सचिन गोमसाळे यांची बदली झालेली असताना आणि आमचे कायमस्वरूपी डॉक्टर श्री शंतनू डोईफोडे यांची डेप्युटेशनमध्ये बदली करण्यात आलेली आहे. ती त्यांची बदली रद्द करून लवकरात लवकर उपजिल्हा रुग्णालय माणगावमध्ये यांची पुन्हा ड्युटी रुजू करण्यात यावी. जर असं न झाल्यास तर सर्वस्व शल्यचिकित्सक रायगड जिल्हा महाराष्ट्र आरोग्य खातं ह्या गोष्टीला जबाबदार असेल. कारण नॅशनल ह्युमन राईट्सच्या माध्यमातून आम्ही मोठं जन आंदोलन उभारण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण की आज गरीब नेत्र चिकि नेत्र रुग्णांचे भरपूर हाल होत आहेत. त्यांना आज पंचवीस तीस हजार रुपये बाहेर जाऊन त्यांना द्यावे लागत आहे. याची जास्तीत जास्त शल्यचिकित्साने लवकरात लवकर दखल न घेतल्यास आम्ही लवकरात लवकर तुमच्या विरोधामध्ये जन आंदोलन उभारत आहोत.
मुरुड जंजिरा नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता शिगेला पोहोचली आहे. यंदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात थेट आणि अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. हा परिसर आमदार महेंद्र दळवी यांचा पारंपरिक बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र या बालेकिल्ल्यात धडक देत खासदार सुनील तटकरे यांनी खास रणनीती आखली आहे. अजित पवार गटाने नगराध्यक्षपदासाठी आराधना दांडेकर यांना उमेदवारी देऊन निवडणुकीत एक नवा ट्विस्ट आणलाय. आराधना या तीन वेळा नगरसेवक आणि दोन वेळा नगराध्यक्ष राहिलेल्या मंगेश दांडेकर यांच्या कन्या आहेत. त्यामुळे दांडेकर कुटुंबाचा राजकीय वारसा आणि प्रभाव या निवडणुकीत महत्त्वाचा ठरणार आहे. सर्वच राजकीय पक्षांनी विजयासाठी कंबर कसली असून मतदार राजा कोणाला कौल देतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
पहिले म्हणजे मला आमचे खासदार सुनीलजी तटकरे यांचे मी आभार मानते की त्यांनी मला इतकी मोठी जबाबदारी माझ्यावरती टाकली आणि माझ्यावरती विश्वास दाखवून मला ही संधी दिली. या संधीचं सोनं मी नक्कीच करेन. हो, मुरुडसाठी मी पहिल्यापासूनच विचार करत आली आहे की मुरुडच्या लोकल्सना, मुरुडच्या महिलांना काहीतरी रोजगार मिळावा आणि त्यासाठी आपल्या इथे ज्या शेती बागा आहेत, नारळाचं बागा आहेत, त्यानंतर केळीच्या बागा आहेत, त्याच्यापासून आपण बऱ्याचशा गोष्टी बनवून बनवू शकतो. तर त्याचा प्लॅन आहे माझ्या डोक्यामध्ये, तुम्ही भविष्यात नक्कीच ते सगळं बघाल. रस्त्यांबद्दल बोलायला गेलं तर सध्या रस्ते खरंच बरोबर नाही आहेत. खूप प्रवाशांना त्रास होतो यायला जायला. एस टीने जे प्रवास करतात रोज त्यांना खूप त्रास भोगावा लागतोय. तर आम्ही नक्कीच तटकरे साहेबांच्या माध्यमातून आम्ही रस्त्यांचं काम नक्कीच चांगलं करू. त्यानंतर पर्यटकांसाठी पण स्वच्छता हे जास्त महत्त्वाचं मला वाटतं. तर पहिले म्हणजे स्वच्छता केली पाहिजे, त्याच्यावरती आम्ही खूप ह्यांनी फोकस करू की स्वच्छता झालीच पाहिजे. आणि इतरही जे व्यवसाय आहेत मुरुडमध्ये, हॉटेल्स असतील किंवा खानावळ असतील, तर त्यांना पण कसं प्रोत्साहन करून पुढे नेता येईल आणि पर्यटक कसं वाढवता येईल ह्याचाही आम्ही खूप चांगला विचार केलेला आहे.
वेळ झाली आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.